उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडणूक लढवतात त्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील कोपरी भागात ठाकरे गटाने रात्री निष्ठेची सराव दहीहंडी आयोजित केली होती. या सराव दहीहंडीमध्ये भाग घेण्यासाठी ठाण्यातील विविध गोविंदा पथके थर रचण्यासाठी आले होते. या हंडीची निष्ठेची दहीहंडी नाव दिल्याने चर्चांना उधाण आलं होतं. दरम्यान दहीहंडीमध्ये सहभागी होणाऱ्या पथकांना आकर्षक बक्षिसांचे देखील वितरण करण्यात आलं. ठाणे शहरात तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये ठाणे शहर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजीवडा मतदारसंघाचा समावेश आहे. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ निर्माण झाल्यापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मतदारसंघातून सातत्याने निवडून येतात. या मतदारसंघाची हद्द वागळे इस्टेटपासून ते कोपरी पूलपर्यंत आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर ठाणे शहरातील या तिन्ही मतदारसंघातील बहुतांश पदाधिकारी, माजी नगरसेवकांनी शिंदे यांना पाठिंबा दिला. परंतु काही पदाधिकारी अद्याप ठाकरे यांच्यासोबत आहेत. ठाण्यात दोन्ही गटांमध्ये विस्तवही जात नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे राजकारण ढवळून निघालं आहे. या दहीहंडीसाठी ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख तसेच दिवंगत नेते आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे हे उपस्थित होते. दहीहंडीनिमित्त सर्वजण एकत्र येत असतात. टेंभी नाक्यावरती आनंद दिघे साहेब दहीहंडी साजरी करायचे. त्यावेळी जात पात धर्म यापलीकडे जाऊन दहीहंडी साजरी व्हायची. परंतु आता जे राजकारण सुरू आहे ते अत्यंत गलिच्छ आहे अशी टीका त्यांनी शिंदे गटावरती केली आहे.
पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठी ठामपणे आणि मजबूतीने पक्ष हा नेहमीच उभा असतो. त्याचं काम चांगलं आहे, तो काम चांगलं आज तयागत करत आलाय, यापुढे देखील करत राहील याचा विश्वास आम्हा सर्वांना आहे. पण पक्षाच्या बाबतीत आणि निवडणुकीच्या बाबतीत ज्या वेळेला उमेदवार ठरतो त्यावेळेला तो वरिष्ठांकडनं ठरत असतो. म्हणून माझ्या माझी इच्छा अशी आहे की प्रत्येक उमेदवारांनी जो कोणी इच्छुक असेल त्यांनी जोर लावावा, त्यांनी चांगल्या पद्धतीचं एक सत्कार्य या ठाणे शहरासाठी आणि ठाणेकरांसाठी करावं. राहिली गोष्ट त्याला तिकीट मिळण्याचं आणि निवडणूक लढवण्याचं, तर नक्कीच सगळेजण विचार करतील. माध्यमातून सांगतो, आपण जर का बघितलं असेल तर असोसिएशन आणि सरकार यांनी जो विमा उतरवण्याची गोष्ट केलेली, मी आज सगळीकडे एक प्रेस नोट देऊन सगळ्यांना जाहीर केलेलं आहे आणि आव्हान केलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप काही गडबड आहे. त्याच्यामध्ये डबल डबल वेळेला सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी दिलेल्या आहेत. जिकडे या गोविंदा पथकांना जर का इन्शुरन्स घ्यायचा असेल तर त्यांना सगळ्या गोष्टी लिहाव्या लागतात आणि जर का एखादी गोष्ट त्यांच्याकडे नसेल किंवा ती माहिती नसेल तर त्यांना बाद केलं जातं. माझी विनंती आहे की गोविंदा पथकांनी देखील याच्या बाबतीत सरकारला आणि त्या असोसिएशनला कुठेतरी जाऊन आव्हानात्मक एक अहवाल देणं गरजेचं आहे. कारण की जर का ग्रामीण भागातले जर का आपण गोविंदा पथक बघाल किंवा या शहरामधले देखील अनेक गोविंदा पथक बघाल, ज्यांच्याकडे कुठची माहिती जर का कमी असेल तर त्यांना विमा मिळणार नाही. अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी या असोसिएशननी करू नये. हा सरकारचा पैसा जो असोसिएशनकडे येतोय तो ह्या प्रत्येक गोविंदा पथकाकडे पर्यंत जावा अशी एक इच्छा आहे.
अ, गतवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी माझ्या पक्षाच्या आणि माझ्या माध्यमातून निष्ठेचे सराव दहीहंडी या शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. साधारणतः एक पन्नास एक गो गोविंदांचं आपल्याकडे रजिस्ट्रेशन झालेलं आहे. काही गोविंद असेही आहेत जे नऊ थराची सलामीचा प्रयत्न करणार आहेत. आपण सेफ्टी मेजर्स सर्व गोविंदांनी आनंद घ्यावा या कार्यक्रमाचा, यात माझ्या गोविंदांना शुभेच्छा आहेत.